Audio Jungle. Audio Jungle.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव. व्याख्याते सुनील खोब्रागडे, संपादक दैनिक जनतेचा महानायक मुंबई. विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू व राष्ट्र निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान. प्रमुख मार्गदर्शक श्रद्धेय भिक्खू विनयबोधी प्रिय. आयोजक मूलगंध कुटी बुद्ध विहार तथागत नगर नांदेड, संबोधी बुद्ध विहार पालीनगर नांदेड, विश्वशांती बुद्ध विहार वैशाखी पौर्णिमा नगर नांदेड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समस्त निष्ठावान अनुयायी नांदेड. सौजन्य मंगेश कदम, धम्मा कदम मित्र मंडळ नांदेड.
बुद्ध भूषण भगिनी भिक्खुणी, आजच्या व्याख्यानासाठी आपण निमंत्रित केलेले अत्यंत विद्वान असतानाही निगर्वी असणारे एक शांत आणि संयमी स्वभावाचे व्याख्याते आयुष्मान सुनीलराव खोब्रागडे, आपण सर्व उपस्थित जण या कार्यक्रमाला दृश्य आणि अदृश्य स्वरूपात ज्यांचा हातभार लागलेला आहे, असं आपण सर्व या संपूर्ण विश्वातील तमाम मानव मात्र आणि सृष्टीतील संबंध सत्तूर तुम्हाला आज या ठिकाणी काही लक्षात आणून देतो. जो उद्देश होता, मी अत्यंत समाधानी आहे या बाबतीत की आज हे व्याख्यान आयोजित करत असताना या वेळेला विषयाची निवड सार्थकी ठरली असं मी मानतो आणि याचं मला फार समाधान आहे.
ते अत्यंत करुणामयी असे समाज सुधारक आहे. महान पुरुषाची व्याख्या करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे त्रेचाळीस साली राणा काळाचं अपत्य असतं, परंतु त्याच्या व्यक्तिमत्वाचा आधार काय असावा ही तुलना करत असताना ॲडमायर करतात, त्यांना आदर्श मानतात. कशासाठी? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गांधीसारख्या माणसाला मी नीट मानू शकतो. जिना जे आहे, जिना स्ट्रॅटेजिस्ट आहे, स्ट्रॅटेजिकल राजकारण कसं करावं हे त्यांना समजतं, परंतु राजकीय व्यवस्था इथे निर्माण व्हावी ह्या मताचं ते समर्थन करतात, त्याच्यामुळे त्यांना महान पुरुष म्हणता येत नाही.
हे आंबेडकरी चळवळीचे एक महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र आहे आणि या ठिकाणी जो श्रोतावर्ग जो जमलेला होता तो अत्यंत बुद्धिवादी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीप्रती आस्था असलेला वर्ग होता. आणि यामध्ये आजच्या घडीला जे महत्त्वाचे ज्वलंत प्रश्न आहेत की नुसतंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे एक भक्तिपर ज्या गोष्टी सांगण्यापेक्षा राष्ट्राच्या निर्मितीसाठी काय आवश्यक आहे या विषयाने हा ह्या अनुषंगाने हा विषय जो आयोजित केला आयोजकांनी तो अत्यंत नाविन्यपूर्ण होता आणि त्यामुळे मला समाधान आहे की लोकांनी याला अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि मला जो संदेश किंवा मला जो विचार पोचवायचा होता तो मला पोचवता आला या माध्यमातून.
सध्या आंबेडकर चळवळीतले जे विचारवंत आहेत, जो अभ्यास वर्ग आहे तो फार शांत झालेला आहे. तो म्हणजे कुठंही म्हणजे म्हणजे मार्गदर्शनाच्या याच्या रोलमध्ये येत नाही आणि समाजाला तो शांत झालेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटत नाही की तो शांत झालेला आहे. ही राजकीय चळवळ म्हणजेच आंबेडकरी चळवळ नव्हे. राजकीय संदर्भात काही लोक जर आपल्याला शांत जरी जरी देत दिसत असतील तरी परंतु बाबासाहेबांच्या विचारानुसार जो शैक्षणिक जी क्रांती आहे ती घडते आहे. बाबासाहेबांच्या ज्या ज्या मार्गदर्शनानुसार जे काही सामाजिक अभिसरणाचं आणि उत्थानाचं जे काही काम आहे ते वस्त्या वस्त्यामधून अव्याहतपणे सुरू आहे. लोक धम्माच्या संदर्भात, सामाजिक चळवळीच्या संदर्भात, आपल्या अन्याय अत्याचारासंदर्भात जागरूक आहेत. ठीक आहे की राजकीयदृष्ट्या त्यांना यश जरी मिळालं नसेल तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीप्रती इथला बुद्धिवादी वर्ग आणि सामाजिक वर्ग हा प्रतिबद्ध आहे आणि तो काम करतो आहे.
आंबेडकरवादी युवकांना काय संदेश द्याल यामधून?
आंबेडकरी युवक युवक जे आहेत त्या युवकांना आमचं हेच आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले सर्वोत्तम गुरु आहेत आणि बुद्ध हे महत्तम गुरु आहेत. ह्या आमच्या गुरूंनी जो काही संदेश दिलेला आहे तो संदेश अंमलात आणण्यासाठी, आपलं जीवन अधिकाधिक सुखकर बनण्यासाठी आणि ह्या देशाला जगातील एक महान राष्ट्र बनण्यासाठी बाबासाहेबांच्या विचारावर आधारित राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपण आपलं तारुण्य, आपली विद्वत्ता आणि आपली बुद्धिमत्ता कामी आणली पाहिजे, एवढाच संदेश मी या निमित्ताने देईन.